आणि पूर्वीच्या मिरच्यासुद्धा चांगल्या. दूध भाकर चुरली ना एकदा आणि मिरचीचा गोळा घेतला ना तोंडीला की आहार चांगला बेस्ट बेळा. आता काय झालंय, लोक सगळे औषधी मारलेला भाजीपाला खात्यात आणि सर्व हायब्रेड आलं धान्य, त्याच्यामुळं माणसं कमकुवत झाली. रोगराईमुळं बी आपली घरापुरतीच करतो आणि ते घेऊन जायला विकायला कोणी मनुष्य नसतो, त्याच्यामुळे थोडी खाण्यापुरती करतो आम्ही. त्याला औषध मारीत नाही काय नाही.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी सध्या पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वढू खुर्द या गावामध्ये आलेलो आहे आणि आपल्यासोबत जे आजोबा आहेत त्यांचं वय जवळपास बहात्तर वर्ष आहे.
खुर्द.
तर त्यांच्यासोबत आपण चर्चा करून त्यांच्या काळातली शेती आणि आज काय बदल होत गेला ते जाणून घेऊ. बाबा नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
काळूराम साधू गोलांडे, राहणार वढू खुर्द, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आमच्या गावात भैरवनाथाचं मंदिर तर चांगलं प्रसिद्ध आहे, त्याचा उत्सव चांगला भरला जातो. मी पांडुरंग भजनी मंडळ आमच्या गावात भजनाचा कार्यक्रम दर एकादशीला होत असतो आणि मी भजनी मंडळाचा अध्यक्षच आहे.
बरं, शेती कुठली करता तुम्ही?
त्याच्या शेती आमच्याकडे तर ऊस आहे, थोडं घरापुरती तरकारी केलेली, वांगी, भेंडी, गवार, टोमॅटो अशी थोडी रोगराईमुळे बी आपली घरापुरतीच करतो आणि ते घेऊन जायला विकायला कोणी मनुष्य नसतो, त्याच्यामुळे थोडी खाण्यापुरती करतो आम्ही. त्याला औषध मारीत नाही काय नाही, बिनरोगी घरच्या घरी सांभाळतो. आता माझ्याकडं चार एकर जमीन आहे, चार साडेचार एकर जमीन आहे. आता काय झालंय, लोक सगळे औषधी मारलेला भाजीपाला खात्यात आणि सर्व हायब्रेड आलं धान्य, सगळे हायब्रेड आलं, त्याच्यामुळं माणसं कमकुवत झाली. करोनाची इंजेक्शन घेतली का त्याच्यामुळे तर लोक आणखीन कमकुवत झाली. हे गुडघे, हे खांदे, कोपार सगळे सांधे दुखायला लागल्यात लोकांची. आमच्या टायमाला दूध दुभतं असायचं, आता बी आहे माझ्याकडे दूध. आणि मटकीचं कालवान, तुरीचं कालवान, हुलग्याचं कालवान, असं कडधान्य उडदाचं कालवान हे भरपूर असायचं. आणि पूर्वीच्या मिरच्यासुद्धा चांगल्या. दूध भाकर चुरली ना एकदा आणि मिरचीचा गोळा घेतला ना तोंडीला की आहार चांगला बेस्ट बेळा मिळायचा. लोक दणकट होती आणि शेतीची कामं हे ट्रॅक्टर बिक्टर वगैरे काही नव्हतं, सगळं बैल अवजाराने शेती करायची. त्याच्यामुळे शे शेतकऱ्याचा सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत घाम घाम निघायचा, पूर्ण पूर्ण घाम, मेहनत व्हायची शरीराची, त्याच्यामुळे लोक आजारी पण पडत नव्हती जास्त. आता हे सगळं हायब्रेड आलं, भाजीपाला सुद्धा औषधं मारलेली खात्यात, रोजंदारी वाढली. ऊस जर सोडला तर दुसऱ्या पिकात तर काही परवडतच नाही. तीनशे रुपये रोज झाला, गडी सातशे आठशे रुपये रोजावर गेला, काय शेती परवडणार आहे? पण ते ऊसात कसं व्हायना परवडते, बारामाही नदीला पाणी असतं, पाणी असल्यामुळं मग ते ऊस निघतात आणि कारखान्याला जातो ऑटोमॅटिक, ते काटोळी येते तोडून नेती, पैसे बी आपलं खात्यावर बँकेत येतात, त्याच्यामुळं तो प्रॉब्लेम कमी आहे.
पूर्वीच्या काळामधल्या शेतीत आणि आजच्या शेतीमध्ये काय बदल जाणवला तुम्ही?
पण ती शेतीची पीक
त्या त्यावेळची शेती आणि आजची शेती खूप मोठा बदल झाला, परंतु शेतकरी सुखी का आजचा?
सुखी नाहीच ना, धडफडतोय तेव्हा ते कसं तरी होतंय. काही गावांना परपंचापुरतं भागता भागाभागी होती, ते मोल मोलमजुरी माग झाली ना, त्याच्यामुळं बाकीच्या माला तर परवडतच नाही. आणि
आता हे मोबाईल वगैरे आले, त्यावेळेस तुमच्याकडे काही मोबाईल नव्हते, पत्र वगैरे दिले जायचे.
हां
आता मोबाईलमध्ये लगेच कॉन्टॅक्ट होतो. पहिल्यासारखं गावामध्ये जिव्हाळा राहिला का असं वाटतं का तुम्हाला? पहिले कसे आले बाबा या बसा, गप्पा मारायचे, गावामध्ये चर्चा व्हायची.
हां हां बरोबर आहे.
आताचे पोरं बघितल्यावर तुम्हाला काय वाटतं?
अहो ती त्या चांगल्या मा शेण्या सुरत्या वयोवृद्ध माणसात बसतच नाही आणि अनुभव बी घेत नाही. नाही तर त्यांचं जर थोडंफार ऐकलं तर चांगले राहील. त्यांचे त्यांच्या चांगल्या करताच लोक चांगलं सांगतात ना, ते अनुभव यायला घ्यायला पाहिजे त्यांनी. ते बी आता नवीन तंत्रमंत्र निघालेत, त्याच्यावर चाललंय त्यांचं, चांगलं आहे ते बी करतात तर करून द्यायचं.
तुमच्या वयाचे तुमचे किती मित्र अजून तुमच्यासोबत गावात आहेत अजून?
तरी पाच सात तर नक्की.
जिगरी मित्र आहे तुमचे, म्हणजे तुमच्याच वयाचे आहेत ते.
हा जिगर मित्र, हा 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 गप्पा मारतो.
तुम्ही मस्त गप्पा वगैरे मारतात. बरं.
आता बस संध्याकाळचं भजनमध्ये बसलो ना, भजन संपले की आमचा विषय गप्पाचा चालतो ना थोडाफार विनोद म्हणून.
मोबाईल वगैरे काही जास्त वापरायचं काही कामच नाही.
नाही मोबाईल, आता माझ्याकडे मोबाईल आहे पण कारणास्तवच वापरतो आणि फार फार तर टाईमपासला म्हणून थोडे भजनाचे अभंग लावतो. भजनाचे अभंग चांगलं भीमसेन जोशीने गायलेले किंवा जुने राग कुठे गावगाव भजनी मंडळ झालेले त्यांचे राग ऐकतो.
बरं.
आपला वेळ टाईम मिळेल तसं.